हरे कृष्णा. आज भागवतम चर्चेमध्ये आपले सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम अध्याय स्कंद दुसरा अध्याय नऊ भगवत कथनानुसार उत्तरे या अध्यायातील अध्यायाला आपण सुरुवात करत आहोत. त्यातील पहिल्या श्लोकाविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला स्वप्नासारखे भौतिक जीवन आणि खरी भक्तिमय चेतना काय याविषयी माहिती मिळणार. तर आपण सुरू करू. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरये.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. शुक उवाच. श्री शुक उवाच.
श्री शुकः उवाच.
आत्ममायामृते राजन
आत्ममायामृते राजन
परस्य अनुभव आत्मनः
परस्य अनुभव आत्मनः
न घटेत अर्थ संबंधः
न घटेत अर्थ संबंधः
स्वप्न द्रष्टुः इव अंजसा.
स्वप्नद्रष्टुः इव अंजसा.
श्री शुकः उवाच. आत्ममायामृते राजन परस्य अनुभव आत्मनः न घटेत अर्थ संबंधः स्वप्न द्रष्टुः इव अंजसा.
श्री शुकः उवाच. आत्ममायामृते राजन परस्य अनुभव आत्मनः न घटेत अर्थ संबंधः स्वप्नद्रष्टुः इव अंजसा.
भाषांतर. श्री शुकदेव गोस्वामी म्हणाले, हे राजन, जोपर्यंत एखाद्यावर पूर्ण पुरुषोत्तम भगवंताच्या शक्तीचा प्रभाव होत नाही तोपर्यंत शुद्ध चेतनेतील शुद्ध आत्म्याच्या भौतिक देहाबरोबर असणाऱ्या संबंधाला काहीच अर्थ नाही. तो संबंध म्हणजे स्वप्न पडलेल्या मनुष्याने स्वतःचे शरीर कार्यरत असलेले पाहण्यासारखे आहे. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आपण आपल्या श्लोकाला समजून घेण्यास सुरुवात करण्यापूर्वी जगन्नाथजी, बलदेवजी, सुभद्रा मैया, सुदर्शन भगवान यांच्या चरणावर आपण नमस्कार करून सुरू करूया. या श्लोकामध्ये म्हणजे श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय नऊ भगवत कथनानुसार उत्तरे पहिला श्लोक आपण बघत आहोत. तर या श्लोकामध्ये शुक उवाच म्हटलेले पहा, म्हणजेच काय, शुकदेव गोस्वामी म्हणतात ते. काय म्हणतात ते की परीक्षित महाराज जे राजा आहेत त्यांना राजा म्हणून उद्देशून ते म्हणतात ते की जोपर्यंत एखाद्यावर पूर्ण पुरुषोत्तम भगवंताच्या शक्तीचा प्रभाव होत नाही, म्हणजे म्हणजेच काय की जोवर आपण भगवंताला शरण जात नाही आणि जेव्हा आपण शरण जातो तेव्हा भगवंत आपल्याला स्वीकारतात आणि मग आपल्याला ते आपल्याला अं भक्तीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतात. म्हणजेच काय, त्यांचा प्रभाव पडतो आपल्यावर जेव्हा आपण शरणागती घेतो तेव्हा. तोपर्यंत आपला हा जो आत्मा आहे शुद्ध चेतनेमध्येच असतो तो. पण मग त्या त्या शुद्ध चेतनेत असलेल्या आत्म्याचं काय होतं की भौतिक देहाबरोबर आपण काय म्हणतो, हे माझं देह, हे हा माझा शरीर, मी हे मी, हा माझा हात, हा माझा पाय, आपण असंच करत राहतो जोपर्यंत आपल्याला भगवंताच्या शक्तीचा प्रभाव जाणवत नाही तोपर्यंत. आणि मग असे असा जो आपण संबंध स्थापित करतो तो इथं ते म्हणतात ते की ते काय की जसं आपण स्वप्न पाहतो आणि स्वप्नात आपण वेगवेगळ्या क्रिया करत असतो, तर तसं वेगवेगळ्या क्रिया क्रिया करतो त्या क्रिया म्हणजे स्वतःचे शरीर कार्यरत पाहण्यासारखं आहे की आपलं शरीर करतोय त्या क्रिया. वास्तविक आपण तर झोपलेलो असतो, पण ते स्वप्नामध्ये कार्य करत, कुणी राजा बनलेलं असतं, कुणी चंद्रावर जाणार असतं, कुणी कुठं, कुणी गाडीमध्ये असतं, कुणी रेल्वेमध्ये प्रवास करत असतं. असे वेगवेगळे अ आपण बघत असतो. तर ते बघण्यासारखे कुठपर्यंत, जोपर्यंत आपण भगवंताची शरणागती घेत नाही, भगवंताचं आपल्याला माहिती मिळत नाही, ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत. प्रभूजी आपल्याला अजून सोप्या भाषेत समजून सांगते.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
तुझं ऐक. अरे.
खूप खूप धन्यवाद माताजी. खूप महत्वपूर्ण चर्चेची सुरुवात, जिथे आपल्या लक्षात येतं की हे भौतिक आयुष्य काय, तर हे आहे आपल्या स्वप्ना समान. आणि खरं आयुष्य काय आहे? खरं आयुष्य आहे जे भक्तीमध्ये लीन असतं. तर पाहायला गेलो आपण तर हा जो श्लोक आपण पाहतोय, या श्लोकामध्ये शुकदेव गोस्वामींनी जे आता उत्तर द्यायला सुरुवात केली आहे त्याच्यात परीक्षित महाराजांच्या दोन मुख्य प्रश्नांचं स्पष्ट उत्तर आहे. पहिला प्रश्न कोणता? की जीव जो आत्मा आहे शरीर व मनापासून वेगळा असूनही त्याने भौतिक जीवनाची सुरुवात कशी केली? आणि दुसरा प्रश्न की भगवंत जीवाला अशा विस्मृतीत खोट्या चेतनेत का टाकतात? महत्वपूर्ण प्रश्न आहे. हा प्रश्न दुसऱ्या स्कंदातील आठव्या अध्यायातील सातवा प्रश्न आहे, सातवा आठवा प्रश्न. आणि आपण जर ह्या नवव्या अध्यायाचा विचार केला, याच्या विभागणीचा विचार केला की याच्यात जे आता आपल्याला श्लोक येत आहेत, तर एकूण याच्यामध्ये आपल्याला एकोणचाळीस जे श्लोक येत आहेत त्याच्यात हे पहिले तीन श्लोक जे आहेत, शेहेचाळीस श्लोक जे आहेत त्यातले पहिले तीन श्लोक हा पहिला भाग बनतो, ज्याच्यामध्ये आत्म्याने शरीर का धारण केलं याचं कारण काय, ह्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळतं. आणि त्यातल्या त्यात हे पहिले जे दोन श्लोक आहे त्याच्यात कळतं की मायेमुळे जो आत्मा आहे त्याला वाटतं की ह्या शरीराशी त्याचं नातं आहे, आणि मग महाभयंकर गोष्ट घडते, म्हणजे काय, अहम ममेती. आपण ते उद्या अजून स्पष्टपणे पाहणार आहोत, त्यामुळे उद्याचं सत्र महत्वपूर्ण आहे, न चुकता यायचंय. आणि नंतर आपल्याला कळेल की आपल्याला जर ह्या चुक्याच्या संभ्रमातून बाहेर पडायचंय तर त्याच्यासाठी काय हवंय? भक्तीचा स्पर्श हवाय. तसा हा पहिला विभाग ह्या नवव्या अध्यायातील तीन श्लोकांचा. तर त्यातल्या ह्या पहिल्या श्लोकात पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं की भौतिक जीवनाची सुरुवात कशी. आत्मा हा शुद्ध आहे आणि शरीर आणि मनापासून वेगळा आहे, हे आपल्याला आधीपासून माहिती की जसं हा माझा कुर्ता हा माझ्या शरीरावरच एक झाकण आहे, तसंच हे शरीर माझ्या जे सूक्ष्म शरीर आहे आणि त्यातल्या त्यात आत्मा आहे, त्याच्यावर जस्ट एक झाकण आहे, पांघरून आहे. परंतु होतं काय की परमेश्वराची अर्थात कृष्णाची जी बाह्य ऊर्जा आहे, जिला आपण आत्ममाया असे म्हणतो, त्या बाह्य ऊर्जेने प्रभावित होऊन आत्मा जो आहे तो शरीराशी तादात्म्य पावतो. आणि बाह्य ऊर्जा ही परमेश्वराच्या नियंत्रणाखाली आहे, मम माया दुरत्यया. आणि जीव बाह्य ऊर्जेच्या नियंत्रणाखाली आहे, म्हणजे काय तर सर्व काही परमेश्वराच्या इच्छेने त्यांच्या नियंत्रणाने होतं. आणि म्हणूनच कृष्ण म्हणतात माया मिताम तरंती ते, की जे माझे भक्त ते तरू शकतात. अर्थात काय झालं की जीव स्वतंत्र नाही, तो नेहमीच भगवानाच्या इच्छेवर अवलंबून आहे. भगवंत फक्त वाट पाहत असतो की कधी हा मला विनंती करेल, कधी हा मला शरण येईल. कारण की आठवण ठेवणं, विस्मरण होणं हे सर्व कृष्णच देतात हो. पंधराव्या अध्यायातील पंधराव्या श्लोकात कृष्ण आपल्याला स्वतः ही गोष्ट समजावून सांगतात की जी स्मृती आहे आणि जे विस्मृती आहे, ह्या दोन्ही गोष्टी स्मरण विस्मरण हे परमेश्वराच्या अधीन आहे. सर्वस्य च अहं हृदि सन्निविष्टो मतः स्मृती ज्ञानम अपोहनम च वेदे च सर्वैरहमेव वेद्य वेदांत कृत वेद विदेव च. आणि व्यासदेवांचं जरी उदाहरण घेतलं आपण तर आठवा पहिला स्कंद सातवा अध्याय चौदावा चौथा श्लोक, जेव्हा व्यासदेवांना समाधीत दर्शन मिळालं होतं, त्यांनी सुद्धा हाच सिद्धांत तिथे पाहिला की आत्मा आणि कृष्ण वेगवेगळे आहेत, पण माया काय मायेच्या अंथरणाखाली आत्मा येऊन जातो. आता हे जे आपला हा जो भागवतमचा अभ्यासाची सुरुवात होते ही खूप महत्वपूर्ण, त्यामुळे आपली पद्धत थोडीशी बदलणार आहे. रोज सगळ्यांना गृहकार्य मिळणार आहे जे झोपायच्या अगोदर पूर्ण करायचं. पहिलं गृहकार्य आज पंधराव्या अध्यायातील पंधरावा श्लोक भगवद्गीतेचा आणि भागवतम मधल्या पहिल्या स्कंदातील सातव्या अध्यायातील चौथा श्लोक भाषांतर आणि तात्पर्यासहित वाचणं.
कारण हे वाचल्यावर आपल्याला लक्षात येतं की आता हे जे काही आपल्याला शुकदेव गोस्वामीजी सांगतायत ते किती खरं आहे. कारण परमसत्याचे दर्शन जे आहे ना ते फक्त भक्तियोगानेच शक्य आहे. परमसत्याचे पूर्ण दर्शन भक्तियोगाविना शक्यच नाही. ब्रह्मा किंवा ब्रह्मन ज्याला आपण म्हणतो किंवा परमात्मा या अपूर्ण साधनांनी केवळ अंशतः अनुभव येतात, त्याने भगवत धामात प्रवेश होत नाही. आणि भक्ती हे परमेश्वराच्या अंतर्गत शक्तीचं कार्य आहे आणि त्यामुळे तिथे जे आहे ना मायेला स्थान नाही. जसं प्रकाशात अंधकाराला जागा नसते तसंच भक्तीत मायेला जागा नसते. उपनिषदांमध्ये आणि भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायातील एकोणाविसाव्या श्लोकात सुद्धा हे सांगितलंय की अखेरीस सर्व सत्य जे आहे ते वासुदेव सर्वमितीमध्ये प्रकट होतं. तिसरं गृहकार्य सातव्या अध्यायातील आपल्याला वाचायचं आहे एकोणाविसावा श्लोक, बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. आणि त्यात जे जेव्हा आपल्याला लक्षात येतं तेव्हा मग आपला प्रश्न दुसरा आपोआप उद्भवतो, जो परीक्षित महाराजांनी आधीच आपल्यासाठी विचारलाय की जर असं असेल मी आत्मा आहे आणि मी विसरावं काय आणि विसरू काय नाही हे कृष्णच ठरवतायत, तर मला विस्मरण का? आता पहा, भगवंतांचा जर विचार केला ना तर भगवंतांची इच्छा नेहमी अशीच असते की जीव आपल्या शुद्ध चेतनेत राहून प्रेमाने भगवानाची सेवा करा. परंतु जीवाला अंशतः स्वातंत्र्य दिलंय भगवंतांनी आणि या स्वातंत्र्याचा गैरवापर करून जीव काय करतो, मला भगवानासारखे व्हायचे असं इच्छितो की भगवंतच का भोग करतात, मलाही करायचंय. आणि हीच पहिली पापी इच्छा की मीच प्रभू व्हावे. मग त्या खोट्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी भगवान त्याला स्वप्नासारख्या ह्या अशा युटोपियामध्ये ठेवतात आणि त्यामुळे जीव मी माझे या खोट्या कल्पनांमध्ये गुंततो. जसं लहानपणी तुम्ही पाहिलं असेल, अनेक लहान बाळं असतात, रात्रीची वेळ बाहेर गॅलरीमध्ये बसलेत आणि ज्यांच्याकडे अं, काय म्हणूया टेरेस असेल, समजा ते टेरेसवर बसले तर तो मुलगा पाहतो आकाशामध्ये सगळं काही काळं आहे, काळोख आहे, पण चंद्र जो आहे तो असा गोल मस्त सुंदर दिसतोय.
पौर्णिमेचं.
मग तो मुलगा म्हणतो मला चंद्र हवा. आई वडील एकदम अरे याला चंद्र कसा देणार, आणि मुलगा चालूच मला चंद्र पाहिजे, मला चंद्र पाहिजे.
मग असा तो रडत असताना आई काय करते, आरशात चंद्राचं प्रतिबिंब दाखवून त्याला शांत करते. आणि जसं अशा एखाद्या रडणाऱ्या मुलाला शांत करता येतं, प्रत्यक्ष चंद्र नाही फक्त भास, तसंच भगवंत काय करतात, तुला भोग करायचा आहे ना, जा कर, भौतिक अस्तित्वामध्ये जा आणि भोग करायचा प्रयत्न कर. आणि म्हणून हे जे आयुष्य आहे, भौतिकता आहे, हे फक्त भास आहे, भ्रम आहे, ही एक स्वप्नावस्था आहे. देह अभिमान व हे माझे आहे ही कल्पना म्हणजे फक्त स्वप्नासारखी भासमान अवस्था. जीवनानंतर जीवन हा भ्रंत अभिमान चालूच ठेवतो. पण जेव्हा जीव शुद्ध चेतनेत येतो ना, तेव्हा तो जाणतो, अरे मी कधीच भगवान नाही, मी सदैव भगवंतांचा दास आहे, जीवेर स्वरूप आहे नित्येर कृष्णदास. आणि मग त्याची जी आहे आत्मसमर्पणाची प्रक्रिया सुरू होते. जसं भगवंत आपल्याला पंधराव्या अध्यायातील पाचव्या श्लोकात सांगतात भगवद्गीतेच्या, निर्माण मोहा जित संग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा द्वंद्वै विमुक्ता सुख दुःख संज्ञे गच्छन्ति अमुढा पदमव्ययम तत्. की भ्रमातून मुक्त होण्यासाठी भगवंत सांगतायत आत्मसमर्पण आवश्यक आणि त्यासाठी सहा गुणांची आवश्यकता आहे, गरज आहे. कोणते सहा गुण? पहिलं म्हणजे अभिमानाचा त्याग, दुसरं भ्रमातून मुक्ती, तिसरं चुकीच्या संगाचा त्याग, चौथं काम वासनेचा त्याग, पाचवं सुख दुःखाच्या द्वंद्वातून वर जाणे आणि सहावं म्हणजे आत्म्याचं शाश्वत स्वरूप जाणून घेणे. परंतु हे सगळे गुण आत्मसात करण्यामध्ये मुख्य अडथळा म्हणजे अहंकार, मीच मालक आहे ही भावना. आणि आजच्या जगाचा विचार केला तर परिवार, समाज, राष्ट्र यांच्या नावाखाली खोट्या मालकीच्या कल्पनातून मुक्त जर आपण झालो तरच खरं ज्ञान आणि समर्पण शक्य आहे. आणि इथे भगवंत आणि बाह्य ऊर्जेची भूमिका महत्वाची ठरते. बाह्य ऊर्जा म्हणजे जणू तुरुंगातील कारागृह पालक, जेलर. तो असरानी आठवतो ना, आधे लोक इधर आधे लोक इधर बाकी मेरे पीछे. तसं ही बाह्य ऊर्जा म्हणते, कभी रजोगुण कभी तनुगुण कभी सतोगुण, आणि जीवाला शिक्षा देऊन सुधारते.
परंतु भगवंत पिता म्हणून दयाळू आहेत ना, म्हणून ते स्वतः अवतार घेतात. भगवद्गीतेमध्ये सांगतात, माझ्या शरण आल्यास तू मायातून मुक्त होशील. भगवंत दोन मार्गांनी जीवाला परत आणायचा प्रयत्न सतत करत राहतात. पहिलं बाह्य ऊर्जेद्वारे शिक्षा देऊन आणि दुसरं गुरु, शास्त्र, संत, परमात्मा स्वरूपाने कृपा करून. परंतु आपण आपल्या भ्रमामध्ये नेहमी अडकून राहतो आणि आधुनिकतेमध्ये तर खूपच जास्त भ्रम बघा. मुलाला चंद्र हवा तसा आजचा मनुष्य तंत्रज्ञान, विज्ञान, राजकीय युटोपियामध्ये सुख शोधतो. शाळा कॉलेजातून नास्तिक विचार शिकवले जातात, देव नाही फक्त तर्कशास्त्रच सत्य आहे. पण मानवीय इंद्रिय, बुद्धी मर्यादित आहे. त्यामुळे खरं ज्ञान केवळ कृष्ण भक्तीनेच मिळतं. जे आपण युनिफाईड फील्ड थिअरी म्हणतो ना, एकात्मक क्षेत्र सिद्धांत, त्याचा शोध शास्त्रज्ञ घेतायत, पण तोच खरा श्रीकृष्ण आहे हे त्यांना अजून अवगत नाही. आणि आपण भ्रमात राहतो. तर ह्या भ्रमाची मूळ कारण काय? सहा शत्रू आहेत. जसं आपण पाहिलं की आपल्याला सहा गुण विकसित करायचे आहेत, तर गृहकार्य मी तेव्हा द्यायचं विसरलो. गृहकार्य हे आहे की डायरी लिहा आणि रोज त्या कार्य त्या गुणांच्या समोर लिहा की हा गुण माझ्यात किती टक्के मला अवगत झालाय म्हणून. आणि ते करायचं असेल तर आधी सहा शत्रूंना नष्ट करावे लागेल, कारण की हे मानवी मानवी जीवनाचा नाश करणारे शत्रू आहेत. इंग्लिशमध्ये आम्ही त्यांना इपॅक म्हणतो, आपण ओळखून घेऊया. पहिला आहे ल लोभ, काम वासना. दुसरा आहे ईर्ष्या, उत्साहाचा भ्रम. तिसरा आहे गर्व किंवा लोभ. हरे कृष्ण. तर पहिला आहे याला आपण म्हणतो लेगाईप. तर पहिला आहे आपलं लस्ट. लस्ट म्हणजे लोभ, काम वासना. दुसरा आहे ईर्ष्या, उत्साहाचा भ्रम. तिसरा आहे गर्व अथवा लोभ. चौथा आहे क्रोध. पाचवा आहे मद्यपान, इंटॉक्सिकेशन. आणि सहावा आहे अभिमान, प्राईड. आणि यावर उपाय काय? तर धैर्य, प्रार्थना आणि साधू संग. आजच्या श्लोकाचा आपण निष्कर्ष काढायचं म्हटलं तर आपल्याला स्वप्नातून जागं होणं आवश्यक आहे. आपलं भौतिक जीवन हे केवळ एक स्वप्न आहे. खरं जीवन म्हणजे श्रीकृष्णाची शाश्वत सेवा. भगवंतांनीच उपाय दिलाय, शास्त्र, गुरु व भगवंतांचे अवतार.
श्रीमद भागवतमचे नियमित श्रवण जर आपण केलं तरच लवकरच कृष्ण आपल्या अंतःकरणात प्रकट होतात. हे आपण ह्याच आठव्या अध्यायातील चौथ्या श्लोकात पाहिलंय, दुसऱ्या स्कंदातील. Krishna For Us YouTube चॅनलवर तुम्हाला हे सगळं मिळेल, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही परत पाहू शकता. तर मुख्य संदेश काय आजच्या श्लोकाचा, की आपण मायेतल्या खोट्या संभ्रमात अडकलेलो आहोत. खरं जग म्हणजे काय, तर कृष्ण भक्तीत प्रवेश करून मी कृष्णाचा दास आहे ही शुद्ध चेतना पुन्हा प्राप्त करणं आणि भगवंतांच्या परमधामात परत अस्तित्व मिळवून घेणं. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.